दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये वंचित बहुजन आघाडीचा विजय संकल्प संवाद मेळावा व पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. नुकत्याच काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये राष्ट्रीय नेते प्रकाश अर्थात बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष चेतनभाऊ गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. सुनील इंगळे, रवी नांगरे, शाहरुख पठाण, कैलास बेंडकुळे, शबीर शेख, दीपक नावळे, समाधान शिलावट, अमोल ठोकळ, प्रफुल्ल गव्हाणे, माया मोरे, दीपक सोनवणे, सुनील घाडगे, अजय मस्के, सिद्धार्थ वाघ, अभिषेक गांगुर्डे आणि माया मोरे यांचा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याच पार्श्वभूमीवर सातपूर शहरातील अयोध्या हॉटेल येथे सुनील इंगळे यांच्या वतीने विजय संकल्प संवाद मेळावा तसेच पक्षप्रवेश सोहळा व मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन युवक आघाडीचे महानगर प्रमुख दीपक पगारे यांनी केले. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. जिल्हाध्यक्ष चेतनदादा गांगुर्डे यांनी येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी ताकदीनं लढणार असल्याचं सांगितलं. नव्याने झालेल्या पक्षप्रवेशामुळे संघटनेची ताकद वाढली असून या बळावर Nashik महानगरपालिकेतही अनेक उमेदवार निवडून आणण्याचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला.
येतोय माझा बहुजन समाजाच्या उन्नयनासाठी ज्या ज्या महापुरुषांनी महानायकांनी अहोरात्र प्रयत्न केले त्या सर्व महापुरुष महानायकांना वंदन करून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आयोजित केलेल्या विजयी संकल्प मेळावा व पक्षप्रवेश सोहळा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे कर्तव्य दक्ष जिल्हाध्यक्ष चेतनदादा गांगुर्डे आज एक नवीन विचार घेऊन आलेले, या पक्षात सामील झालेले, ज्यांचा पक्षप्रवेश श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते एका पवित्र भूमीमध्ये झाला, ती भूमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजगृह, असे ते आमचे इंगळे साहेब तसेच नागरे साहेब व उपस्थित सर्व या लोकशाहीच्या या संग्रामामध्ये उतरलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपल्याला वाटत असेल की आजचा हा मेळावा घेण्यात काय गरज पडली, तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या. नगर परिषद असोत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, त्या सर्वांच्या निवडणुका जानेवारी महिन्याच्या आतमध्ये घेण्याचे आदेश या शासनाला सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत आणि त्यानुसार या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आणि वंचित बहुजन आघाडीची पहिलीच निवडणूक आहे. आपण लोकसभेची निवडणूक लढलो, आपण विधानसभेची निवडणूक लढलो, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडीच्या बॅनर खाली आणि झेंड्याखाली या आपण पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये लढत आहोत.
मंचावर उपस्थित ज्येष्ठ नेते करुणासागर पगारे, वामनदादा गायकवाड, नितीन भुजबळ, उर्मिलाताई गायकवाड, बाळासाहेब शिंदे, प्रतिभा पाटील, विश्वनाथ भालेराव, विलास गुंजाळ, बाळासाहेब जाधव, सागर रिपोटे व अन्य मान्यवरांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणारी भाषणे केली. सर्व मान्यवरांनी होऊ घातलेल्या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार विजयी करण्याचा संकल्प व्यक्त केला. याच संकल्प वाक्यांमुळे उपस्थित कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवारांमध्ये नवी ऊर्जा संचारली आणि संपूर्ण वातावरण उत्साहवर्धक बनले.
संवाद मेळावा, प्रवेश सोहळा आणि मिसळ पार्टीसाठी उपस्थित असणारे आपण सर्व तरुण, महिला, ज्येष्ठ, जिल्हा कमिटीतील, शहर कमिटीतील सर्व पदाधिकारी, ज्यांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये खऱ्या अर्थानं प्रवेश घेतल्यानंतर Nashik च्या राजकीय वर्तुळातल्या अनेक जाणकारांच्या भोवया उंचवल्या गेल्या, असे आमचे मोठे बंधू रवी अण्णा नागरे आणि सुनील अण्णा इंगळे या दोघांचाही मी वंचित बहुजन आघाडीमध्ये जिल्हा अध्यक्ष नात्यानं स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडी Nashik जिल्ह्यामध्ये आज नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याचीही धावपळ चालू आहे. वंचित बहुजन आघाडी पिंपळगाव सारख्या शहरामध्ये, ज्याला मिनी दुबई म्हणतात, त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने निवडणूक लढवते आहे. इगतपुरी सारख्या ठिकाणी ताकदीने निवडणूक लढत आहे. भगूर सारख्या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
श्रद्धेय आंबेडकर साहेब यांना भेटल्यानंतर, त्यांच्या विचारांनी प्रेरित झाल्यानंतर मला ह्या पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि ह्या संधीचं सोनं करण्यासाठी मी ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि आता मी प्रभाग क्रमांक अकरामध्ये निवडणूक लढवत आहे.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. रामदास निकम, महेश भोसले, बाळासाहेब शेजवळ, वाल्मिक गायकवाड, सागर पगारे, राजू गोतीस, युवराज मनेरे, राजेंद्र गवारे, राहुल पटेकर, विनोद आवारे, संजय भोसले, नाना तपासे, राहुल नेटावटे, मनोज उबाळे, दिलीप खरात, संतोष वाघ, विकी वाकळे, ज्ञानेश्वर वाहुळे, योगेश सदावर्ते, मिलिंद सावंत, विकास लाटे, विशाल पाडमुख, विकास तिवडे, दीपक दोंदे, गोकुळ कडलक, सागर साळवे, आदित्य भालेराव, आदित्य दोंदे, समीर गायकवाड आणि इतर कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली.
हा कार्यक्रम आनंदी वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाला. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.